नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. 3 दिवस झाले आपला ब्लॉग आला नव्हता. आता तुम्ही म्हणाल ताई 3 दिवस कुठे गुल झाला होतात, तर कारणही तसंच होतं. मला पूर्ण म्हणजे माझी तब्येतच ठीक नव्हती इतके दिवस झाले. तुम्ही म्हणाल ताई हे काय सारखं सारखं आजार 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 सारखा व्हिडिओ तो चालवला आहे तुम्ही, म्हणजे व्हिडिओमध्ये सारखं आजारी आजारी. तर खरंच अशी म्हणजे परिस्थिती निर्माण झाली ना की इतके लूज मोशन त्या दिवशी सुरुवात झाली मला की अक्षरशः थांबतच नव्हते. एकाच दिवशी 15 ते 16 वेळा मला लूज मोशन झाले. आणि मग त्यानंतर मग डॉक्टरांकडे गेली, दिवसभर झोपून काढला, रात्र पण झाली, तरीही थांबलं नाही. दुसऱ्या दिवशी पुन्हा मग नाहीच थांबत, पुन्हा डॉक्टरांकडे गेली तरी फरक नाही पडला. तिसऱ्या दिवशी शेवटी मग काय केलं, फॅमिली डॉक्टरांकडे गेली, त्यांना म्हटलं नाही आता मला माझ्या अंगात एकदम ताकदच राहिली नाही, पूर्ण पूर्ण गहाळ पडून गेली मी, म्हणजे माझ्या पूर्ण अंगातील पाणीच निघून गेल्यावरती मी काय करणार. मग डॉक्टरांना म्हणलं मला एक सलाईन लावा. मग सलाईन लावली तिथे, तरी देखील फरक नाही. सलाईन लावून घरी आली, पाणी जरी पिली तरी पुन्हा चालू, सारखं तेच. म्हटलं नाही आता. मग शेवटी BMCमध्ये गेली, जवळच आमच्या इथे BMC hospital आहे, एक 5 मिनिटांच्या अंतरावर आहे. मी तुम्हाला मागं देखील सांगितलेलं की आमच्या इथे हॉस्पिटल जवळ आहे, अतिशय स्वच्छ आहे. आणि तर मी तिथे गेली, त्या डॉक्टरांना सांगितलं, म्हटलं तर ते म्हणाले 3-4 दिवस होते तर तुम्ही ॲडमिट व्हा. आता म्हटलं ॲडमिट होणं म्हटल्यावरती घरातील पण बघायला लागेल, आणि घरातील बघण्याआधी पहिले आपला जीव पण बघायचं. तर मग म्हटलं नाही ॲडमिट नाही होणार, <clears throat> मला तुम्ही डॉक्टर एक 2-3 तासासाठी ॲडमिट करा, मला सलाईन वगैरे औषधं द्या, इंजेक्शन द्या, पण ॲडमिट नका. म्हटलं माझ्या घरात मुलं आहेत, मी माझा टायगर माझ्याशिवाय राहणार नाही. मी डॉक्टरांना तेच सांगितलं की टायगर माझा राहणार नाही माझ्याशिवाय डॉक्टर. तर मग ते म्हणाले ठीक आहे. ते डॉक्टरही हसायला लागले. ते म्हणाले ठीक आहे, मी तुम्हाला आता देतो औषध, पण तुमच्या रिस्कवर तुम्ही जर घरी राहायचं असेल तर जायचं असेल तर तुम्ही जावा, पण तुमची रिस्कवर. कारण टायगरच्या पप्पांचा तिथे जरा कॉन्टॅक्ट चांगला आहे, तिथले डीन बरोबर चांगला आहे. डीन आहेत ना जे मेन BMCचे, ते टायगरच्या पप्पांचे खूप खास मित्र आहेत असं. मग त्यांनी त्यांना फोन लावून सांगितलं की, तर ते बोलले लगेच ॲडमिट करून घ्या. मग त्यांनी लगेच त्या जिथं जे खाली एमर्जन्सीला डॉक्टर होते त्यांना फोन केला, म्हणले असं असं पेशंट येतं त्यांना तुम्ही ॲडमिट करा. पण ते म्हणले की डीन आम्हाला ओरडतील, तर मग मी म्हटलं नाही ओरडणार, माझ्या रिस्कवर तुम्ही हे करा. वाटलं तर मला काय वाटलं, मग ते डॉक्टर म्हणाले की तुम्हाला जर असं वाटलं तर मी उद्या दुपारीसुद्धा माझी ड्युटी सेकंडलाच आहे, मी इथं तर तुम्ही येऊ शकता, या तुम्ही. तर आता मी तुम्हाला देतो औषधं. मग त्यांनी 2 ते 3 तास मला ॲडमिट केलं, मला 2-3 सलाईन चढवल्या तिथे आणि मग त्याच्यानंतर इंजेक्शन वगैरे सगळं देऊन मग आत्ता एकदम ठणठणीत आज सकाळपासून मग उठली, सकाळी कामं वगैरे केली. काल एवढी परेशान झाली ना, आईला म्हटलं माझ्या, म्हणजे माझी सासू, त्यांना मी म्हटलं मला काही करा. त्या बिचाऱ्यांनी माझे पोट चोळलं, म्हणले वाट वगैरे सरली असेल, म्हणजे ते जुन्या लोकांचं एक पद्धत आहे, है ना. तर त्यांची पद्धत आहे की वाट वगैरे सरली असेल किंवा काय झालं असेल असं त्यांना वाटलं, तर त्यांनी पूर्ण पोटाची मालिश केली, सगळं केलं, पण काही फरक पडत नव्हता. त्याच्यानंतर त्यांनी नजर देखील उतारली एक त्यांची. आता आपल्या आमच्या आता तुम्ही म्हणाले नजर उतारणं वगैरे काही काही लोकांना असं हे होत नाही, मानत नाही, मी तरी नाही मानत, पण आईंचं ते एक दृष्टिकोन आहे त्यांचा की नाही असं तर तुला व्हिडिओ बनवतेस असं तसं, तुझी नजर काढते मी. त्यांनी नजर काढली, सगळं काय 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 घेऊन सगळं म्हणजे सगळं केलं. तर असं असतं, सगळं प्रकार केले. जेव्हा माणसाला एखाद्या वेळेस बरं नसतं ना की मग त्याला काय करावं आणि काय नाही त्याचं सुचत नाही. तसंच बाबतीत माझं पण झालं. काकडी तुला नव्हती नेली ना? नव्हती नेली, नाही नेली त्यांनी. खोटं बोलतो काय रे लब्बाडा? हा, आणि तू त्याला घेऊन गेला, मग तो तू एकटाच मैदानातून रिटर्न आला, असं काय? तू त्याला सोडला असशील इकडे तिकडं, तू गेला असशील कुठं बसला असशील, तो आला बिचारा वैतागून एकटाच कंटाळून. तू त्याला घेऊन फिरायला पाहिजेस ना, आहे ना टायगर? मग बघ ना, तो बरोबर बोलतो, आहे ना टायगर? मारू याला टायगर, मारू. थांब मी मारते याला. ए, थांब इथं, थांब. काठी घे, काठी घे, घे काठी,
चल ये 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 टायगर ये.
काठी घे, काठी. कुठे काठी? थांब इकडे ये जरा, झाडून मारू याला, झाडून मारू याला टायगर, मारू याला, मारू, मारू याला, मारू, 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 मारू.
चल आतमध्ये.
नको, सोड. नेत नाही माझ्या पोराला, माझ्या पोराला नेत नाही. अरे का का मारू दे ना, मारू दे ना, मारू दे ना, मारू दे ना, मारू दे, मारते, मारते, थांब.
Tiger very good, good boy.
Good boy. नेत नाही माझ्या पोराला, माझ्या पोराला नेत नाही. हा
कुठं सरतो झालं घरी. चल ये पाणी पी, पाणी पी चल, चल पाणी पी.
अरे पण तू एकटा कसा काय आला? नाही तो नाही पाणी पिणार तो आता. केस बघ त्याची, केस बघ किती, त्याला आंघोळ घाल म्हणलेला आज. हे बघ, ही बघ, ही बघ, ही बघ केस आहे बघा, टायगरची केस बघा किती निघताय ते बघा, है ना. हे बघ याची चड्डी केस बघ, बघ आता.
तोंडात पण केस आहेत सगळी. स्ट्रॉबेरीचा वास येतो रे समीर, सुमीर. हे ते लाळ तोंडात ना गेली पाहिजे त्याची, नाकाची पण. नाक बघ, नाक बघ, नाक बघ. <coughs> बघा तो प्यार. हे बघा आता टायगरचे बाप्पा खाली गेलेले ना आता, तर त्यांनी माझ्यासाठी हे गुलाबजाम आणलेले आहेत. मला विचारलं तुला काय खायचं आहे, तर म्हटलं मला दही आणा. तर स्नेहाचं दही आहे ना, हे खूप छान असतं, एकदम मलाईदार असं दही असतं हे. आणि हे पण त्यांनी असंच आणलं, बोलले चल गुलाबजाम पण नेतो. आता मी यातील गुलाबजाम खाऊन बघते. बाबल्या तागुडी, तागुडी तर दही खात नाही, त्यामुळे आता बघूया. खाणार दही तू? दही खाणार का? टायगर बसले माशा मारत, त्याला माशा त्रास देत आहेत ना. एक जरी माशी बसली की त्याला नाही सहन होत. हे बघ टायगर दही बघायला ये, ये दही बघायला ये, ये. हे बघ कुठे आहे दही, कुठे आहे, कुठे आहे, कुठे आहे? हा इकडे आहे ना. हे बघ दही आहे इथं. तर हे दही बघा मी खोलले आता, अशी पॅकिंग होती आणि खोलते. खाणार आहे तू, खाणार आहे? टायगर येऊन वास घेतोय मागातपासना. तर हे बघा मी तुम्हाला बोलल्याप्रमाणे ही दही एकदम मलाईदार आहे, है ना, एकदम अशी मलाई मलाई. बघा ते बघ.
स्नेह हे अगं अख्खं तोंड लावतो तो.
खाणार आहे तू? नाही, तो फक्त वास घेणार, त्याची काळजी करू नका अजिबात, तो काही करणार नाही. स्नेहचं हे असंच आपण खायचं बाबुली. हे बघा हे ना एकदम मलाईदार हे ना. तागुली तुला आवडती? आवडती तुला देऊ डिशमध्ये? वा, हे मी खाणार पहिले, बघू दे मी खाऊन बघते. टायगर बघतो बघा कसा. एक नंबर. हा पाहिजे तुला? टायगरला असं मलाईवाला दही पाहिजे. हा अजिबात आंबट नाही का काय नाही असा. खातोय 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 ग बाबल्या माझ्या खाता. हा खा, आंबट नाही बाबल्या, मत्तू मत्तू लागतोय ना, है ना. मग तुला बोलली ना मस्त आहे म्हणून. उन्हात दही खायचं असतं सोनूल्या. मग गुलाबजाम पण आणलाय, गुलाबजाम पण खायचे आपण. हा आणि इकडचा व्ह्यू दाखवायचा होता मला तुम्हाला. आपल्या कॅमेऱ्यामधून व्ह्यू किती छान दिसतोय ते बघा, है ना. सूर्य मावळतीला आलाय तो बघा, पूर्ण सूर्य आहे ना तिकडे झाडाच्या आड बाजूला आहे, त्यामुळे पूर्ण दिसत नाही. आणि झाडांची फुलं किती छान वाटतायत. चकुला आला लगेच बघायला. त्या दिवशी ते आपण झाडं आणलेले ना, ते मी काल लावले इकडे. हे बघा मस्तपैकी इकडे सदाफुलीचं आलंय, आलंय म्हणजे लावलेलं. ती कोरफड तिथे लावली, गवती चहा तिथे लावला. टायगर काय बघतोय तू? काय बघतोय? काय काय ते बघा, तिथं ना कचरा पेटवलाय सगळा. ते बघा टायगरचे पप्पा परत आज सगळा कचऱ्याचा हे करत बसले, कचरा गोळा करायची कामं करतायत. 2-3 माणसं घेतलीत आणि सगळं स्वखर्चाने बरं का, कोणी आता याला खर्च देणार नाही, सगळं आम्ही आमचंच यांना बिचाऱ्यांना आता पैसे देणार. काय करायचं, आम्हालाच त्रास आहे म्हटल्यावरती आम्हालाच ते सगळं साफसफाई करणं गरजेचं आहे. हे बघा आत्ता लय मोठी आग पेटलेली ही. हा सगळा कचरा आहे ना ह्या पत्र्यावरून सगळा काढला. तर ते बघा ते जे टॉयलेट आहे ना ते, अरे हा टायगर पळायला लागला. ते बघा पिल्लं बघायला जायचं त्याला वाटायला लागलं. ते सगळं टॉयलेटवरचं आहे ना तिकडं, त्याच्यावरचा सगळा कचरा काढला आणि हा इथं आता पेटवून दिलेला आहे. तर आता मी म्हटलं वरती पण जो जो कचरा आहे ना तो पण सगळा एकत्रित करा आणि जाळून टाका असं सांगितलं त्यांना. म्हणजे कसं हवेने तो वरून खाली येणार नाही. आणि हा बघा, चल ये इकडं, इकडे ये. लगेच पळायला लागला तिकडं, त्याला वाटलं लगेच तिकडे चाललो का काय. काय केलं, काय केलं इथं बाबुली, काय केलंय? हा हा त्याला लय असा आनंद असतोय टायगरला. सगळीजणं बाहेर असली ना की लय बरं वाटतंय. बघा किती जाळलंय बघा, सगळे बॅनर, झाडांचा पाला, हे सगळा कचरा. हा ये कचरा गोळा कर, हे सगळा गोळा करा असा, इथूनच लावून द्यायची सगळी. हे बघा जवळून बघा हे किती कचरा आहे तो. हा बघा बिचारे हाताने गोळा करतायत सगळे. हा हे बघा ना, लोकांना आता इथं हे पेटवतायत तरी वरून ती बाई एक कचरा फेकते. काय बोलणार आता, त्यांना अक्कल पाहिजे तेवढी. ए
अरे घाणीत नको येऊ,
तू कशाला गेला वरती टायगर?
जा घाणीत
चल खाली उतर, चल चल
हळू जा.
हळू या, पायाला लागल. हा जंप मारतोय.
काय हू हू वाफ मारते बघ किती आहे याची, लय वाफ मारते. चल ये इकडं, चल चल, नको तिकडं, चला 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 आपल्या घरी चला चला चल. इथं बघा, आम्ही इथं राहतो पण इथं अजिबात कोण कचराही एक टाकायला येत नाही आणि आम्ही टाकून देत नाही. आणि आमचा जरी कचरा असला ना तरी आम्ही तिथे जाळून टाकतो. ए बाबुली चल. बाबुलीला सकाळपासून ना.